नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पुणे महानगरपालिका कामगार युनियन मान्यताप्राप्तच्या वतीने साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जयंतीनिमित्त सारसबाग या ठिकाणी कामगार सभा आयोजित करण्यात आली होती. सदर सभेत कार्याध्यक्ष डॉक्टर मधुकर नरसिंगे व माजी कार्याध्यक्ष चंद्रकांत गमरे यांनी मार्गदर्शन करताना असे म्हटले की अण्णाभाऊ साठे एक महान दलित साहित्यिक होते. त्यांचे लेखन साहित्यामध्ये अन्यायाविरुद्ध पेटून उठवणारे बंडखोर वृत्तीच्या व्यक्तिरेखा दिसून येतात. अण्णाभाऊ साठे यांनी वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षाच्या कालावधीमध्ये या देशाला बत्तीस कादंबऱ्या, तीन नाटके, दहा पोवाडे, पंधरा कथासंग्रह, बारा पटकथा एवढ्या मोठ्या प्रमाणात साहित्याचं लेणं या देशाला दिलं, तरी या महान साहित्यिक उपेक्षितच राहिले आहेत. युनियनच्या वतीने केंद्र व राज्य सरकारला विनंती आहे की आपण अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न किताब या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. तसेच कार्यालयीन चिटणीस डॉक्टर वैजनाथ गायकवाड यांनी सभेला मार्गदर्शन करताना असे म्हटले की अण्णाभाऊ साठे हे एक लोककवी, लेखक आणि थोर समाजसुधारक होते. त्यांचे लेखन सामाजिक व राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारित होते. त्यांच्या साहित्याच्या लिखाणावर व विचारसरणीवर मार्क्सवादी तसेच साम्यवादी विचारांचा मोठा प्रभाव आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमुळे महाराष्ट्राच्या जडणघडणीत व परिवर्तनात फार मोठे योगदान होते. तसेच दलित व कष्टकरी कामगार वर्गाच्या जीवनातील प्रत्यक्ष अनुभव प्रकार करण्यासाठी कथांचा वापर करण्यात आला. अण्णाभाऊंचे साहित्य कामगार वर्गाने वाचण्याची व प्रत्यक्ष अन्यायाविरुद्ध पेटून क्रांती केल्याशिवाय पर्याय नाही असे मत व्यक्त केले. सदर श्रमिक भवन ते सारसबाग येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापर्यंत मिरवणुकीने जाऊन पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर मिरवणुकीत युनियनचे कार्याध्यक्ष मधुकर नरसिंगे, चंद्रकांत गमरे, रमेश पारसे, प्रकाश चव्हाण, दिलीप कांबळे, करुणा गजधने, प्रमिला वाघमारे, धनंजय आयवळे, संतोष चव्हाण, देवनाथ सतभैया, विजय पवार, राजेश पिल्ले, ओमकार काळे, तानाजी करडे, सिद्धार्थ प्रभुणे, मीना खवळे, प्रदीप इसांबरे, जयश्री भिशे, कुंदा कुंवरे, रतन धिमधिमे इत्यादी पदाधिकारी व सचिव कार्यकर्ते सहभागी होते.